कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक एकोणसाठ भागशाळा मैदान येथील माजी नगरसेविका विद्याताई म्हात्रे तसेच भाजप कल्याण जिल्हा सचिव राजेश म्हात्रे यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप कार्यक्रम झाला. भाजप प्रदेश कार्याध्यक्ष तथा आमदार रवींद्र चव्हाण यांच्यातर्फे या उपक्रमाचे आयोजन प्रतिवर्षी करण्यात येते. पश्चिमेकडील सुभाष रोडवरील राजेश म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयात दोन दिवस मोफत वह्या वाटप कार्यक्रम घेण्यात आला. वह्या वाटप कार्यक्रमासाठी राजेश म्हात्रे यांच्या नियोजनानुसार पालकांनी तसेच विद्यार्थ्यांनी आगामी नाव नोंदणी केली होती. प्रत्येक विद्यार्थ्याला वह्या देण्यात आल्या. प्रभागातील भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपक्रम यशस्वी होण्यासाठी मेहनत घेत होते.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टीची नगरसेविका विद्या राजेश म्हात्रे. आज आपले लाडके आमदार, कार्याध्यक्ष, प्रदेश कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून आज आपण गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप याचं करतोय. तर इथे आज बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घेतला आहे.
भारतीय जनता पार्टी वार्ड क्रमांक एकोणसाठच्या वतीने महाराष्ट्र प्रदेशचे कार्यकारी अध्यक्ष माननीय रा रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वतीने गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप चालू आहे. सकाळी दहा वाजतापासून लाईन चालू आहे.
आपल्या इथे प्रभाग क्रमांक एकोणसाठ कान्होजीराजे मैदान येथील नगरसेविका सौ विद्या राजेश म्हात्रे यांच्यामार्फत श्री रवींद्र चव्हाण यांच्याकडून आलेल्या वह्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. या स या समयी श्री राजेशजी म्हात्रे आणि तसेच शेखावतजी, देशपांडे साहेब या सगळ्यांचं सहकार्य, पप्पी जाधव या सर्वांनी सहाय मोलाचं सहकार्य केलेलं आहे.